निवडणूक आयोग हे कुठेतरी हेतुपुरस्सर कामकाज करते, हा निष्कर्ष काढून आम्ही आठ तारखेला माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याचा सुद्धा निर्णय वर आम्ही असे घाणेरडे शेप केलेत प्रभागाचे, प्रभाग चुकीचा करून एका भागातल्या नागरिकांची सोय होत असताना बाकीच्या मोठ्या भागाची कशी गैरसोय झाली हे दाखवणार आहोत. पेठांमध्ये प्रभाग सत्तर हजारचे केले तर पलीकडचा
त्याही वेळेला सांगत होतो की प्रभाग रचनेमध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप असू नये, पण प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाने पूर्ण राजकीय हस्तक्षेप केला. तयार आहोत आम्ही, याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. जर या आक्षेपाला उत्तर नाही मिळालं तर उच्च न्यायालय नागरिकांमध्ये आम्ही जाणार आहोत.
महापालिकेकडून नुकतीच प्रभाग रचना जाहीर करण्यात आलेली आहे, मात्र यावर महाविकास आघाडीने आक्षेप घेतलेला आहे. प्रभाग रचना जी आहे ती चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेली आहे असा आरोप महाविकास आघाडीने केलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आज काँग्रेस भवनमध्ये महाविकास आघाडीची बैठक देखील पार पडली. आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष आहेत. दादा, नेमकं बैठकीत काय चर्चा झाली?
नाही, याच्यामध्ये मागच्या दहा दिवसापूर्वी जी काही प्रभाग रचना जाहीर झाली त्या प्रभाग रचनेमध्ये पुणेकरांवर कसा अन्याय केलेला आहे, पुण्यातले सामान्य कार्यकर्ते जे कुठल्याही जाती धर्माचे असू देत पण ते या शहराच्या विकासासाठी सर्व धर्मियांना बरोबर घेऊन जे कामकाज करतात त्यांना संपवण्याचा घाट कसा घातलेला आहे, या प्रकारची एकूणच सांगोपांग जी चर्चा झालेली किंवा ज्या काय निष्कर्ष निघालाय त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाच्या या सगळ्या समितीसमोर आपल्या या हरकती दाखल करायचे याचा निर्णय झालाय. त्याचबरोबर त्या एकतर मुळात गणेशोत्सवामध्ये हा सगळा प्रोग्राम ठेवलाय तो दुर्दैवी, कारण की नगरसेवक किंवा माजी नगरसेवक किंवा इच्छुक उमेदवार म्हणजे कोण आहेत, ते गणेश मंडळाचेच कार्यकर्ते आहेत. ते सगळे गणेशोत्सवामध्ये बिझी असताना या ठिकाणी सजेशन ऑब्जेक्शनसाठी चार तारखेची मुदत दिलेली आहे. परत पाच सहा सात हे त्या संदर्भात समितीसमोर हरकती सूचना होणार आहेत, म्हणजे न्यायनिवाडा म्हणजे सुनावणी होणार आहे. मुळात गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा सगळा सहा सात तारखेला म्हणजे मिरवणुकीमध्ये किंवा गणेश विसर्जनामध्ये बिझी असताना या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं राज्य निवडणूक आयोग हे कुठेतरी हेतुपुरस्सर कामकाज करते, हा निष्कर्ष काढून आम्ही आठ तारखेला माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याचा सुद्धा निर्णय घेतलाय. या माध्यमातून आम्ही नुसतं एवढ्यापुरतं गप्प बसणार नाही, पुणेकरांच्या नाही का न्यायालयात आम्ही जाऊ, पुणेकरांच्या नाही का प्रत्येक नाही का प्रभागातल्या चौका चौकात एलईडी व्हॅनवर आम्ही असे घाणेरडे शेप केलेत प्रभागाचे, प्रभाग चुकीचा करून एका भागातल्या नागरिकांची सोय होत असताना बाकीच्या मोठ्या भागाची कशी गैरसोय झालेली हे दाखवणार आहोत. पेठांमध्ये प्रभाग सत्तर हजारचे केले तर पलीकडचा नाही का उपनगरातले प्रभाग दीड लाखाचे केलेत, हे शहरासाठी कसं घातक आहे हे आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत.
बैठकीत ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष नव्हते, यामागे काही कारण?
असं काही नाही, त्यांना त्यांच्या अजून पक्षीय बैठक अजून माननीय उद्धव साहेबांच्यावर व्हायची आहे, त्याच्यामध्ये वेगळा अर्थ काहीच लावू नका. फक्त आम्ही याच्यामध्ये काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाने इनिशिएटिव्ह घेतलाय, म्हणजे त्या ठिकाणी पुढाकार घेतलाय, त्याच्यामुळं वेगळा अर्थ काय लावू नये, ते सुद्धा निश्चित या सगळ्या मैदानात उतरतील याबाबतीत माझ्या मनात शंका नाही.
जी प्रभाग रचना आहे बघा, त्याच्यात महाविकास आघाडी किंवा विरोधक आहेत त्यांच्या आधीच गळचेपी केल्याचं दिसतंय. बरेच प्रभाग जे आहेत ते तोड मोडलेले आहेत. पण दुसरीकडे महायुतीमध्ये देखील आता भाजपचेच एकंदरीत पुण्यात शंभर नगरसेवक आहेत, उरले पासष्ट नगरसेवक. त्याच्यात शिंदे आणि अजित पवारांच्या गटामध्ये देखील भांडणं होऊ शकतात.
शिंदेच्या तर शहराच्या अध्यक्षाचाच प्रभाग जवळजवळ आठ नऊ किलोमीटरचा करून ठेवला, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा गोचीच केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षाच्या सुद्धा शहराच्या अध्यक्षांचे प्रभाग तशाच प्रकारे केलेले आहेत. कार्यकर्त्यांचं खूप लांब राहिले, त्याच्यामुळं जे केलंय ते निश्चित त्या दोन्ही पक्षाला अडचणीत आणणार आहे. पण आम्हाला खात्री आहे की पुणेकर भाजपला निश्चित अद्दल घडवतील. पुणेकरांनी मागच्या आठ वर्षामध्ये महापालिकेतला घाणेरडा भ्रष्टाचार पाहिलेला आहे. भाजपच्याच नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे कुटुंबीय ठेकेदार म्हणून पाहिलेले आहेत. त्याचबरोबर पुण्यातला अकरा वर्ष फुटलेला विकास, या सगळ्या गोष्टीचा वाचवा पुणेकर मतदान केंद्रात जाऊन मतदान केंद्रातलं बटन दाबून निश्चित त्या ठिकाणी वचपा काढतात.
आता आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे देखील आहेत. भाऊ, प्रभाग रचनात मोडतोड केल्याचा आरोप आहे, म्हणजे तुमचा स्वतःचा प्रभाग बघायचा झाला तर सोमवार पेठेतला तुमचा जो वोट बँक आहे तो प्रभाग नंबरला चोवीस ला जोडण्यात आलेला आहे.
नाही, आम्ही प्रभाग रचना होण्या अगोदर जेवढ्या आम्हाला माहिती मिळत होती त्या संदर्भात आम्ही आयुक्तांना तक्रार केली होती आणि जी तक्रार आम्ही केली, ज्या वेळेला वॉर्ड रचना जाहीर झाली तंतोतंत आमच्या तक्रारींना पुष्टी मिळाली आणि जी आम्ही तक्रार ती खरोखर ठरली. आणि आम्ही त्याही वेळेला सांगत होतो की प्रभाग रचनेमध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप असू नये, पण प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाने पूर्ण राजकीय हस्तक्षेप केला. ह्याची पुष्टीच द्यायची म्हणले तर स्वतः अजितदादा पवार साहेबांनीच सांगितलं की मुरली मोहोळवर आम्ही विश्वास ठेवला पण त्यांनी आमचे प्रभाग रचना केल्या नाही. ह्याचाच अर्थ असा झाला की प्रभाग रचना तुम्हीच करत होते भारतीय जनता पक्ष. इलेक्शनची गाईडलाईन्स अशी आहेत की पाच पाच दोन मध्ये, पाच पाच तीन मध्ये की नदी नाले किंवा तुमचे नॅशनल हायवेज हे प्रभाग रचना करत असताना ओलांडू नये, यांनी तेच केलं. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीचे वस्ती जे असतील त्या वस्तींचं विभाजन होऊ नये, त्यांनी भारतीय जनता पक्षाचे माजी सभागृह नेता गणेश बिडकर आहेत, त्यांच्या प्रभागामध्ये शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन पडू नये म्हणून त्यांनी त्यांच्याकडचे अनुसूचित जातीचे सगळे मतदार बाजूला काढले. अशा पद्धतीने अनुसूचित जातीवर अन्याय करत असताना संपूर्ण पुणे शहरामध्ये नागरिकांना ज्या वेळेला विकासाची कामं करायला लागतील त्यावेळेला खूप अडचणी येतील. कारण एक प्रभाग म्हणजे सूर्या हॉस्पिटलपासून ते येरोडापर्यंत चार विधानसभा, चार पोलीस स्टेशन, तीन क्षेत्रीय कार्यालय, कुठं कुठं लोकांनी कसं कामं करायची त्यांना ह्या त्यांच्या गोष्टी कळस्तवर त्यांचा पाण्याचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, त्यांच्या आरोग्याचा विषय असेल, ह्या सगळ्या विषयाबरोबरच दुसरा विषय असेल, ज्या वेळेला एखादा नगरसेवक विकास कामं करतो तेव्हा एवढ्या मोठ्या प्रभागामध्ये विकास काम करताना किती मोठी तरतूद लागेल, तेवढी मोठी तरतूद त्या नगरसेवकाला प्राप्त होणार आहे का, तेवढा तो न्याय देऊ शकणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी अडचणीचे म्हणून अत्यंत चुकीच्या प्रभाग रचना केल्यात. पण आम्ही निवडणुकीला तयार आहोत, आम्ही याच्यावर आक्षेप घेतलेला आहे.
जर या आक्षेपाला उत्तर नाही मिळालं तर उच्च न्यायालय नागरिकांमध्ये आम्ही जाणार आहोत.
नागरिकांमध्ये कशी जनजागृती करणार आहे, काय उपाययोजना ठरवल्यात का महाविकास आघाडीने?
ज्या गोष्टी मी आता आपल्याला सगळ्या सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी पत्रकाच्या मार्फत एल ई डी मध्ये एक छोटी शॉर्ट फिल्म बनवून नागरिकांना त्यांच्या कशा अवहेलना केली गेली, विकास कामं त्यांची कशी होणार नाहीयेत आणि जी पद्धत आज भारतीय जनता पक्षाने या वॉर्ड रचनामध्ये केली ह्याचाच अर्थ स्पष्ट आहे की त्यांना त्यांच्या विकास कामांवर विश्वास नाही. जर विकास कामांवर विश्वास असता तर आहे त्या प्रभाग रचनेवर ते सामोरे गेले असते आणि लोकांना सांगितलं असतं बघा हे विकास कामं आम्ही केली. पण विकास कामं केली नसल्यामुळे त्यांनी विशिष्ट समाज बाजूला काढा, हा मतदार माझा नाही तर तो बाजूला काढा, हा मतदार आपला नाहीये तर मग त्याचे चार तुकडे करा, अशा पद्धतीने ही अ, काय मला आता शब्द वापर येतो तोंडात पण नाही वापरायचा, अशा निर्लज्जपणाने प्रभाग रचना केली.
आता इथून पुढे महाविकास आघाडीची भूमिका कशी असणार आहे आणि हरकती दाखल करायला सुरुवात केली?
हरकती सूचना आम्ही दाखल केलेलेच आहेत, त्याच्या सुनावणीची पण तयारी करतोय. सुनावणीमध्ये आम्हाला काही जास्त अपेक्षा नाही, आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत यासाठी.
नक्कीच आपण बघू शकतो की प्रभाग रचनेमध्ये राजकीय हस्तक्षेप केल्याचा आरोप आहे आणि आम्ही आमच्या न्यायाची तर अपेक्षा नाहीये, पण या संपूर्ण प्रकरणात उच्च न्यायालयात दाद मागणार आहोत, जनजागृती देखील आम्ही करणार आहोत असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.